मित्रांनो नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे kaaybolto. दोघांनी कसं बसं त्यांना उचलून त्या बिछाण्यावर ठेवलं. हुश, बापरे, काय जड झाली हो ही बॉडी. अहो संपतराव, माणूस गेला की ती बॉडी जडच होते. माणूस गेल्यानंतर त्या बॉडीचं वजन दुपटीनं वाढतं. बरं चला आता पुढे जाऊया. काय नुसतं घाबरून सोडलं मला, बॉडी नाही म्हणे. दोघे खाली उतरले आणि संपत पुढच्या सीटवर जाऊन बसला. तोपर्यंत तो ॲम्ब्युलन्सवाला मागचा लॉक लावून परत ड्रायव्हिंग सीटवर येऊन बसला आणि त्यांनी गाडी चालू केली. गाडी चालू केली आणि त्यांनी एकवार फक्त वरच्या आरशात बघितलं आणि त्यांनी करकचून ब्रेक मारला आणि तो जोरात किंचाळला. अहो काय झालं, किंचाळलात का? तुम्ही आरशात काही पाहिलं का? नाही, मी कशाला आरशात बघू, गाडी तर तुम्ही चालवताय ना. नाही नाही नाही. अहो काय झालं काय? तुमच्या काकूचा चेहरा दिसला मला आरशात. चला काहीतरीच काय, मगाचपासून आपण त्यांच्या बॉडीच्या आसपास सारखे फिरतोय पण तो चेहरा तुमच्या लक्षात राहिला असेल. चला चला काढा गाडी पटकन. तसं त्या ॲम्ब्युलन्सवाल्याने गाडी चालू केली. ती गाडी परत थोडी पुढे जायला लागल्यानंतर संपत आणि तो ॲम्ब्युलन्सवाला एकमेकांशी काहीच बोलेना. आणि तेवढ्यात त्या ॲम्ब्युलन्सच्या छपरावर धाड धाड कोणीतरी उड्या मारतंय असा आवाज आला. एक क्षण तर संपतला वाटलं की जणू काही कुठले मोठे मोठे सागरगोटे किंवा दगडच कोणीतरी ॲम्ब्युलन्सवर फेकतंय. तुम्ही तो आवाज ऐकलात? ऐकला तो आवाज? हो. तुम्ही पण ऐकलात ना? हो, मी पण ऐकला. काय काय असेल ते? हे बघा, अशा रात्रीच्या वेळेला बरेच पारधी असतात, चोर असतात, तर ते मुद्दाम दगड मारून तुमची दिशाभूल करायचा प्रयत्न करतात. अशाला आपण थांबायचं नाही. संपत थोडा घाबरला होता. अहो अजून किती लांब आहे ते तुमचं हॉस्पिटल? अहो हे काय आलंच आता 5 किलोमीटरवर. कधी आपण लवकर पोचणार काय माहिती. काय लवकर पोचतोय, हा रस्ता एवढा असा भंगार. नुसतं बोलायला फक्त हा स्टेट हायवे, पण खड्डे तर ना 100 खड्डे त्या रस्त्यावर. बरं एक दिवा असेल तर शपथ.
त्याचं हे बोलणं चालू असतानाच परत वर छपरावर धडधड असा आवाज आला. तुम्ही परत आवाज ऐकलात? अहो ऐकलाय मी आवाज, तुम्ही मला 10 वेळा सारखं डिस्टर्ब करू नका हो, मला गाडी चालवू द्या. अहो नाही, पण हा आवाज कसला आहे? शेवट त्या ॲम्ब्युलन्सवाल्याने करकचून ब्रेक मारला आणि गाडी थांबवली. बघा उतरा, बघा बघा काय आवाज येतो. मी काय उतरणार नाही. आणि हो, तुम्हाला जर काय खाली झालं तर मी सरळ ॲम्ब्युलन्स घेऊन निघून जाणार. अहो कसले निर्दयी आहात तुम्ही. निर्दयी व्हायचा संबंधच नाही संपतराव. मी तुम्हाला 100 वेळा तेच सांगतोय. इथे पारधी चोर असू शकतात की जे मुद्दाम दगड मारून तुमची दिशाभूल करतात. तसं त्या ॲम्ब्युलन्सवाल्याने परत गाडी स्टार्ट करायचा प्रयत्न केला, पण ती गाडी स्टार्टच होईना. आता मात्र ॲम्ब्युलन्सच्या चारी बाजूला कोणीतरी हात मारतंय असा आवाज येऊ लागला. कधी मागे तर कधी ॲम्ब्युलन्सच्या बाजूने तर कधी ॲम्ब्युलन्सच्या वर कोणीतरी अशा थापडा मारत होतं. एखादं दार कसं ठोठवावं तसं कोणीतरी ठोठवत होतं. संपत आणि तो ॲम्ब्युलन्सवाला दोघंही गोंधळून गेले. खाली उतरून बघावं तर पंचायत आणि बसून राहावं तर गाडी स्टार्ट होत नाही. अशा द्विधा मनस्थितीमध्ये त्या दोघांनी काही क्षण काढले. अहो होते की नाही गाडी स्टार्ट? आता मग मी काय करतोय? मी काय झक मारतोय का इथे? जरा तुम्ही जरा थांबा हो. अहो बघा ना, बाहेर कोणतरी थापडा मारतोय. मलाही ऐकू येतं त्या थापडा, तुम्ही थांबा जरा प्लीज. पण तुम्ही ह्या रस्त्यावरनं आधी कधी आलात का हो? अहो पुष्कळ वेळा आलो ह्या रस्त्यावरनं, पण हे असल्या कधी थापडा ऐकू नाही आल्या. जाऊ दे, तुम्ही गाडी स्टार्ट करायचा प्रयत्न करा. तो ॲम्ब्युलन्सवाला सतत प्रयत्न करत होता गाडी स्टार्ट करायचा आणि अचानक संपत ओरडला.